नमस्ते, श्री स्वामी समर्थ. अ, आज आपल्या शांतीबन वृद्धाश्रमामध्ये वैद्य आजी म्हणून आल्यात आणि खरं तर त्या येण्याचं कारण असं आहे की त्यांनी आपला हा व्हिडिओ पाहिला होता की आपण शांतीबन वृद्धाश्रमातील प्रत्येक आजींची एक छोटीशी ओळख करून देत असतो आणि ती ओळख त्यांच्या नातेवाईकांपर्यंत बऱ्याच वेळा पोहोचती आणि काही व्हिडिओच्या माध्यमातून पण आपल्याला लोक भेटायला येतात, काही मदतसुद्धा करतात.
हे काय घेतलं, हे काय ठेवलंय? काढू नका, ते बोललेला आवाज त्यात येतो ना म्हणून.
असाच हा व्हिडिओ मी शेअर करते कारण ह्या आजींची एक जगावेगळी ओळख म्हणजे थोडक्यात मला असं सांगावं लागेल की त्यांचा जो प्रवास आहे तो आत्ता त्यांचं वयवर्ष एक पन्नास ते पंचावन्न आहे आणि त्यांचा चाळीस वर्षाचा प्रवास मला शेअर करायचा तुमच्यासोबत. या तर मी ओळख करून देते.
दुखायला लागलं मॅडम फार.
दुखतंय?
हम्म. काय करता?
अ, नमस्कार. अ, ह्या आहेत अर्चना वैद्य आजी. अ, तर त्यांची जी बहीण आहे, तर गेले कित्येक वर्ष बहीण, एक सख्खी बहीण खूप चांगली आणि अगदी मनापासून त्यांची काळजी घेते. कारण त्यांचं थोडंसं लाईफमध्ये अशा काही गोष्टी घडल्या की त्याच्यामुळे अ, थोडंसं त्या डिस्टर्ब आणि डिप्रेशन्स ह्या दोन्ही गोष्टींना त्यांना सामोरे जावे लागले. आणि बऱ्याच वेळा अ, एकटं राहण्याची भीती, अ, म्हणजे खूप घाबरटपणा, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. अ, आणि त्यांच्या बहिणीनी, त्या आहेत मूळच्या सोलापूरच्या. आणि अ, आजी बहिणीचं नाव काय?
प्रतिभा इंगळे.
आडनाव? प्रतिभा इंगळेताई. तर यांनी हा आपला यूट्यूबचे बऱ्याच वेळा व्हिडिओ बघत असतात आणि त्याच्यामध्ये काही आजी आजोबांच्या काही कहाण्या आपण त्याच्यामध्ये मेन्शन करत असतो की त्यातनं जर काही त्या व्यक्तीला फायदा झाला किंवा समजा एखादी मिसिंग आजी असेल, आपण बेवारस पण सांभाळतो, तर तिचे नातेवाईक भेटतील या आशेने मी हे व्हिडिओ शेअर करत असते किंवा काहींना मदतसुद्धा लागते त्या हेतूने सुद्धा हे व्हिडिओ मी शेअर करत असते. तर आजींचा व्हिडिओ करण्याचं कारण असं आहे की अ, त्या म्हणजे लग्न झालं आणि लग्नानंतर लगेचच त्यांची मुलगी दोनच वर्षाची होती. दोन वर्षाची म्हणजे तेव्हा आपल्या बाळाला बोलताही येत नसतं किंवा चालताही येत नसतं. अ, तर दोन वर्षाची असतानाच अ, त्यांचे मिस्टर त्यांना अ, काही कारणास्तव म्हणजे दोघं विभक्त झाले आणि त्यांनी काही वर्षानंतर स- अ, दुसरं लग्न केलं आणि त्या मुलीचा पूर्ण अ, अधिकार नवरा या नात्याने त्यांनी घेतला. कारण आजींचा स्वभाव पहिल्यापासून हळवा साधा असा होता. आणि व्हिडिओ करण्याचं कारण असं आहे की त्यांची जी बहीण आहे इंगळे मॅडम, तर त्यांना अपेक्षा आहे की मुलगी जेव्हा दोन वर्षाची होती आणि आता तिचं लग्न झालं आणि तिलाही बाळ झालं आहे, तर माझ्या आईचा व्हिडिओ बघून ती एकदा तरी भेटायला येईल किंवा आई या नात्याने मला कोणीतरी आई असा आवाज देईल किंवा माझी मुलगी, मी पुण्यात शिफ्ट झाली आहे तर ती मला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून ती माझा व्हिडिओ बघेल आणि माझ्यापर्यंत पोहोचेल किंवा माझी भेट माझ्या मुलीसोबत होईल असं त्यांनाही वाटतंय आणि त्यांच्या बहिणीलाही वाटलं होतं. म्हणून हा आजचा व्लॉग मी करते आहे. आणि आजींना येऊन आपल्या इथे खूप दिवस नाही झालेले, एक सात ते आठ दिवस झालेत. मूळच्या म्हणजे सोलापूरच्या आहेत त्या. आजी, सोलापूर हे तुमच्या बहिणीचं गाव आहे का तुमचं गाव आहे?
मला पण सोलापूरला दिलंय.
अच्छा, सोलापूरच्याच आहेत तुम्ही. आणि सासरकडचं आडनाव आहे वैद्य आणि माहेरकडचं आडनाव काय?
वैद्य. कुलकर्णी.
कुलकर्णी. तर त्यांची मुलगी सिंहगड रोड, नांदेड सिटी या ठिकाणी राहते, एवढीच माहिती आहे.
राहते.
पण ती मुलगी म्हणजे त्या काही वर्षांपूर्वी मुलीच्या शोधात गेल्या होत्या, पण मुलीने त्यांना झिटकारलं की तू माझी आई नाही आहे असं करून तिने नकार दिला भेटण्यासाठी.
पुण्यात नाही, मोहोळला गेले होते तिच्या सासू सासऱ्याकडे.
मोहोळ, अच्छा, मोहोळला गेल्या होत्या सासू सासऱ्यांकडे आणि तू माझी आई नाही आहेस, माझी आई तू असूच शकत नाही. कारण साहजिकच आहे, दोन वर्षापासनं जर ज्या बाळाने आपल्या आईलाच बघितलं नसेल तर ती एक्सेप्ट पण नाही करू शकणार. आणि काही कारणास्तव आजींना एक एका बाळाला आपल्या आईला भेटून देत नव्हते, म्हणून ह्यांनी खूप वेळा प्रयत्न केला पण त्यांनी भेटू नाही दिलं. त्यामुळे मुलीचा आणि त्यांचा कधीच संपर्क नाही आला. आणि जेव्हा त्यांना कळलं माझी मुलगी मोठी झाली आणि आता मी आज तिथे जाणार आहे भेटायला, तर भेटायला जाऊन सुद्धा तिथे त्यांना आत येऊ दिलं नाही आणि मुलीने डायरेक्टली नकार दिला की तू माझी आई नाही आहे.
मोहोळला मुलगी नव्हती मोहोळला तेव्हा, पुण्यात होती ती.
मोहोळ. पण तू माझी आई तू नाही आहे असं बोललाय ना?
हां.
कुठे बोलल्या?
तिने सगळीकडेच बोलते, सगळ्यांकडे.
सगळ्यांकडेच सांगतात का तसं? तुम्हाला अशी इच्छा आहे ना माझी मुलगी भेटावी एकदा तरी?
हो.
सरकव दादा, दोन्ही सरकवा.
मला इच्छा आहे भेटावी असं.
इच्छा आहे आपली मुलगी आपल्याला भेटावी.
हम्म.
तुम्ही तिला लहान असतानाच पाहिलं होतं का? आत्ता एवढ्यात नाही पाहिलं?
नाही.
चेहरा बिरा काही साठवत.
चेहरा नाही आठवत?
नाही आठवत. असे एका ठिकाणी तिच्या लग्नातले फोटो मिळाले होते, तेवढेच बघितले ते मोबाईलवर.
मोबाईलवर पाहिले होते.
हम्म.
म्हणजे तेव्हा तुम्हाला कळलं की लग्न झालंय म्हणून मुलीचं.
लग्न झालंय, हां.
म्हणजे तुमच्या मिस्टरांनी त्यांना कधी भेटू नाही दिलं का?
नाही भेटू दिलं.
कधीच नाही? तुम्ही जाण्याचा प्रयत्न केला तरी?
खूप वेळा मी प्रयत्न केले, देवाचं खूप केलं, तरी ती भेटली नाही मला.
आणि विभक्त का झालात तुम्ही म्हणजे मिस्टर आणि तुम्ही काय?
मी त्यांना पहिल्यापासूनच आवडत नव्हते.
हम्म हम्म.
ते म्हणालेच मी ॲडजस्टमेंट म्हणून लग्न केलेलं आहे.
मग तुम्हाला तेव्हाच कळलं का?
हां.
मग त्याच्यानंतर लगेचच तुम्ही सेपरेट झालात?
लगेच असं नाही होते, एक वर्षभर जाऊन येऊन भांडण कंटा करत करत.
चालू होतं. तेव्हा सोलापूरमध्येच राहिला होता का आजी?
हम्म.
आणि सोलापूरनंतर मग आणि त्यांच्या बहिणीने आणि भावांनी पण ना आजी त्यांच्यासाठी खूप केलं. म्हणजे इथे येण्याआधी त्यांना एक छान असा one B H K flat घेऊन दिला होता आणि त्या फ्लॅटमध्ये त्या राहत होत्या. पण अडचण एवढीच होती की त्यांना खूप भीती वाटायची. त्यांनी एक अटेंडंट पण घरी ठेवली होती डेसाठी, पण त्यां रात्रीला कोण, रात्री एकट्याच असायच्या, तर दरवाजा ओपन ठेवून झोपणं, एक गोष्ट रिपीटेड बऱ्याच वेळा विचारणं, अशा सगळ्या अडचणी त्यांना येतात, अजूनही येतात. आणि साहजिकच आहे, आज त्यांच्या बहिणीला मुलगा आहे, त्या मुलाचं लग्न झालं आहे, त्याचंसुद्धा मॅरिड लाईफ आहे आणि प्रत्येकाला फॅमिली असते, त्यामुळे बऱ्याचशा अडचणी येतात. आणि त्यामुळे आजींना त्यांनी एक प्रायव्हसी मिळावी, सेपरेट रूम मिळावी म्हणून त्यांनी पूर्ण one B H K flat घेऊन दिला होता. पण तिथेही त्यांच्या मनामध्ये ज्या काही आयुष्यात घडून गेलेल्या ज्या गोष्टी आहेत की त्या पुन्हा परत येणं शक्य नाही आहे, अशा गोष्टींमध्येच त्या अजूनही गुरफटलेल्या आहेत. आणि त्याचमुळे त्या डिप्रेशन, डिस्टर्ब आणि मुलगी भेटेल अशी अजूनही त्यांना आशा आहे. आणि खरोखर जर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या मुलीने हा व्हिडिओ पाहिला तर नक्की एक आई म्हणून ती तिचा स्वीकार करावास किंवा एकदा तरी तिला आई असा आवाज दिला तर ती खरोखर म्हणजे जगातला तिला कोणताच आनंद शिल्लक राहणार नाही, एवढा आनंद तिला होईल असं मला वाटतंय. कारण त्यांच्या बहिणीने जी माहिती सांगितली ना तर ती खरोखर अशी होती की खूप वेळा त्यांनी प्रयत्न केला मुलीला भेटण्याचा, पण मुलीने एक्सेप्ट नाही केलं, तू माझी आई नाही आहे वगैरे, आणि मुलगी समोर पण नाही आली कधी, असं त्यांनी मला माहितीनुसार सांगितलं. आणि साहजिकच आहे, आपण जेव्हा नऊ महिने बाळाला पोटात वाढवतो आणि डिलिव्हरी झाल्यानंतर त्या बाळाचं आणि आपलं जी नाळ बनते, जे बॉन्डिंग बनतं ते मरेपर्यंत राहतं. बऱ्याच वेळा बाळ मोठं झाल्यावर विसरू शकतं, पण आई नाही विसरू शकत. आणि खरोखर आई हे नातं म्हणजे अप्रतिम असं आहे आणि न विसरणारं अस्मरणीय असं नातं आहे. तर खरोखर आजींच्या लाईफमध्ये खूप साऱ्या अडचणी निर्माण झाल्या आणि त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्यांना काही सायकेट्रिक प्रॉब्लेम पण चालू झाले. सायकेट्रिक म्हणजे ते सायकेट्रिक आहे असं नाही आहे, पण डिप्रेशन, डिस्टर्ब, एक गोष्ट रिपीटेड रिपीटेड विचारणं, रात्रीचे भास होणं, रात्रीचं घाबरणं, झोप न लागणं आणि त्यांच्या काही हॉबीज अशा आहेत की आजही त्या त्यांच्या बहिणीला दिवसातनं मिनिमम दोनशे ते तीनशे फोन करतात. आपण एखादा फोन घेऊ शकतो, दुसरा घेऊ शकतो, तिसरा घेऊ शकतो, पण जर एकाच व्यक्तीला तीनशे ते चारशे वेळा फोन केला आणि रिपीटेड त्याच त्याच गोष्टी विचारल्या, तू काय करतेस, तू काय करतेस, कधी येणार, कधी येणार, तर तरीही त्या एवढं त्यांच्या एक बहीण या नात्याने स्वीकार करतात, एक्सेप्ट करतात की हो तिला सवय आहे. आणि फोन नाही लागला तर ह्या इतक्या डिस्टर्ब होतात, इतक्या व्हायलंट होतात की आता मी काय करू, मी जगू कशी. म्हणजे फोन जर बहिणीला लावला आणि बहीण तिकडनं रिस्पॉन्स केला तर त्या खुश असतात. आत्ता इथे येऊन का खूप सारे दिवस नाही झाले, थोडेच दिवस झाले, पण आम्ही त्यांना जे ऑब्झर्व केलं ना, त्या इतक्या सेन्सिटिव्ह आहेत की फोन म्हणजे आयुष्य, फोन म्हणजे साधा बटनांचाच आहे, पण त्या बहिणीने फोन नाही उचलला तर त्या अस्वस्थ होतात की खूप काही झालंय आणि आता मी कशी जगू, असं त्यांचा बिहेवियर असतो. बहिणीशी बोलतात. अजून कोणाकोणाला फोन लावतात?
जास्त बहिणीलाच मी लावते.
बहिणीलाच. किती वेळा लावता दिवसातनं?
बऱ्याच वेळा लावते.
शंभर, दीडशे, दोनशे?
तेवढ्या नाही, शंभर दीडशे वगैरे नाही.
मग मला एकशे चाळीस सांगितलं.
नाही, एवढे नाही.
नक्की का? बघू का, चेक करू?
नाही.
आता आमच्या समोरच दहा वेळा लावता, म्हणजे आम्ही जस्ट तुम्हाला भेटायला आलो तर. मग दिवस दिवसभरात किती फोन होत असतील? तुम्हाला अशी भीती वाटते का की माझा फोन उचलेल की नाही किंवा काय?
हां.
काय वाटतं
घेते का नाही, घेते का नाही म्हणून मी सारखं लावत असते विठ्ठल मंदिरापाशी.
मग? हां का? बाकी कुठे म्हणजे किती वेळा प्रयत्न केला जाण्याचा?
खूप वेळा केला, वर्षभर मी तिथे तिकडंच फिरत होते सारखे नवऱ्याच्या घरापाशीच.
हो का? एकदाही रिस्पॉन्स नाही दिला?
नाही, आणि राहत होते पण तिथंच मी नवऱ्याच्या घरापाशीच.
हां का? मग तेव्हा त्यांनी दुसरं लग्न तेव्हाच केलं होतं का?
तेव्हा ते इकडं धुळे सोलापूरला राहायला गेले, घरातून मला बाहेर काढून. मुलगी लहान होती तेव्हाच बाहेर काढून.
कुठे? धुळे सोलापूरला?
नाही, इकडं जुने विठ्ठल मंदिर.
कुठे आलं ते?
ते आपल्या नवी पेठच्या बाजूलाच आहे थोडं, टिळक चौकापाशी.
सोलापूरमध्येच का?
हम्म.
मग तिकडे राहायला गेले?
तिकडं होतं आमचं सासरचं घर.
मग तिकडे राहायला गेले का ते?
ते आता लांब राहायला गेले धुळे सोलापूर.
अच्छा, आता कुठे राहत आहेत?
ते धुळे सोलापूरला, जानकी नगर. माझी एवढीच इच्छा आहे की माझं मागचं काय झालं असेल ते सोडून द्यावं, मुलींनी भेटावं मला एकदा.
पण आता ती खूप लहान असताना तुम्हाला पाहिलं असेल आणि डायरेक्ट तिचं आत्ता वय नाही म्हटलं तरी पस्तीस असेल का?
हो. हो.
तीस पस्तीस. आणि पस्तीस वर्षानंतर तुम्ही तिच्या डोळ्यासमोर येणार, मग ती स्वीकार कसा करणार असा पण प्रश्न आहे. आणि तुम्ही तुमच्याकडनं म्हणजे आजींनी आजींकडनं भरपूर प्रयत्न केला मुलीला भेटण्याचा, पण त्यांच्या मिस्टरांनी त्यांना भेटू नाही दिलं. जसं त्या म्हणतात की मी खूप वेळा घरी जाण्याचा पण प्रयत्न केला आणि
गैरसमज करून दिले मिस्टरांनी.
मुलीला की तुझी आई अशीच आहे, तशीच आहे, तुला सोडून गेली वगैरे.
हां. हां.
ते गोष्टी आता प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये होत असतात, त्यातनं आपण बाहेर पडायचं आणि काहीतरी नवीन गोष्टी शिकायच्या आणि असं समजायचं काही गोष्टी चांगल्यासाठी होतात आणि सोडून द्यायचं. आपण त्याच्यातच राहत गेलो तर तुमच्या आयुष्यातले किती वर्ष तुमच्या आजारपणात गेलेत, मला हे होतंय, मध्ये ते होतंय. आणि त्यांना काही मेडिसिन जे चालू केले त्याच्यामध्ये काही सायकेट्रिक मेडिसिन्स आहे आणि त्यांनी त्यांना आत्ता एक वर्षापूर्वी चक्कर आली आणि चक्कर आल्यानंतर त्यांचं इथला खांद्याचं हाड पूर्ण फ्रॅक्चर झाल्यामुळे इथून खांद्यापर्यंत असा रॉड लावलेला आहे, एवढी प्लेट टाकलेली आहे.
रॉड आहे.
म्हणजे त्यांनी स्वतःला इतका त्रास करून घेतलाय की पूर्ण त्यांचं लाईफ त्याच्यामध्येच गेलेलं आहे की की मनाला सुन्न करणारी अशी गोष्ट आहे. आणि खरोखर जर या व्लॉगिंगच्या मदतीतनं आजींना त्यांची मुलगी जर भेटली, एकदा जरी भेटलं तरी खुश होईल ना तुम्ही? मग तुमचा त्रास कमी होईल का?
माझा आहेच आहे त्रास, माझा काही कमी होईल असं नाही, पण मला तेवढं एक मानसिक समाधान मिळेल.
तर आजींचं जे म्हणणं आहे की त्यांना एक मानसिक समाधान मिळेल मुलगी भेटल्यानंतर. तर खरोखर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि त्यांच्या आयुष्यातले असे कित्येक दिवस राहिले तर माझी इच्छा आहे पाच वर्ष असू दे दहा वर्ष असू दे त्यांना त्यांची मुलगी एकदा तरी भेटावी, कारण ती राहते पुण्यात आणि पुण्यामध्येच आपलं वारजेमध्ये ओल्ड एज होम आहे शांतीबन नावाने. आणि त्यांच्या मुलीचं नाव मी पूर्ण शेअर नाही करू शकत, पण वैद्य नाव आहे एवढंच आहे आणि त्या राहतात नांदेड सिटी ह्या एरियामध्ये. तर खरोखर जर काही संपर्क काही कॉन्टॅक्ट करता आलं तर नक्की करा आणि आजींना भेटण्यासाठी नक्की या. त्यांची जी इच्छा आहे ती मला पूर्ण करायला नक्की आवडेल. प्रत्येकाच्या घरीदारी काही ना काही अडचणी असतात, भांडणं, वाद विवाद सगळ्या गोष्टी असतात, पण शेवटच्या क्षणी तरी ह्या गोष्टी आपण मिळून दिल्या पाहिजे असं मला कुठेतरी वाटतं. आणि आज त्या पूर्ण डिस्टर्ब, डिप्रेशन्स ह्या सगळ्या गोष्टीतनं जात आहे. त्यांनी स्वतःला अजून काहीच कुठे कंट्रोल केलं नाही आहे, भरपूर त्रास होतो आहे, साहजिकच आहे डिप्रेशन, डिस्टर्ब होणं ह्या गोष्टी साहजिकच आहे. कारण एवढा मोठा एपिसोड आपल्या आयुष्याशी घडला तर सगळेच जण एक्झिट घेतात असं नाही आहे, काही त्यातच गुरफटलेले असतात, त्याच आठवणींमध्ये जिवंत असतात. आणि माझं फ्युचर काय, नशिबाने त्यांची बहीण खूप चांगली आहे म्हणून आजही ती प्रयत्न करतीये, त्यांचा सांभाळ करतीये आणि ती त्यांनीच इथे येऊन त्यांचं ॲडमिशन केलं. आणि फक्त ॲडमिशन का केलं की मॅडम मी तुमचे नेहमी व्हिडिओ बघते आणि या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या बहिणीला जर तिची मुलगी भेटली तर मला कोणताच सगळ्यात मोठा आनंद नसेल, पण तो आनंद माझ्यासाठी खूप मोठा आणि अस्मरणीय असेल, असं त्यांची बहीण मला येऊन बोलली. आणि एक बहीण या नात्याने त्या त्यांचं कर्तव्य फार चांगलेपणाने आणि आनंदाने पार पाडतायत. हो ना, खूप मदत करतात ना. कारण आज आपल्याच फॅमिलीमधले दोन फोन आले तरी आपण इतके इरिटेड होतो. एका दिवशी दीडशे दीडशे फोन करणं म्हणजे काय आहे. आणि ह्या रूममध्ये जेवढ्या आजी आहेत सगळ्याजणी ते त्याच सांगतात की कंटिन्यू फोन करत असतात, त्यांनाही त्यांचं आयुष्य आहे, आहे की नाही.
तर एवढा त्रास देऊन इतरांना आपण नाही हे केलं पाहिजे. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल लाईफ ॲट शांतीबनला सबस्क्राईब करा आणि शांतीबन ऑर्फन या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद. काही बोलायचं का? नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि आजींना भेटायला नक्की या आपल्या शांतीबनमध्ये. चालेल ना गप्पा मारायला कोणी आलं तर? आणि घाबरायचं नाही, घाबरवायचं इतरांना.
हे हे झाल्यामुळं मला नीट बोलताही नाही.
बोलता येत नाही.
हात सुजले आतमध्ये.
काय झालं? काही चावलं का त्या साईडने?
चावलं म्हणजे ते <laughs> चपाती खूप हे असते ना मॅडम.
मिक्सरमध्ये बारीक नाही केलं? एक फोटो काढा, फोटो.
खात असतात.